मित्रांनो, हा आपला वर्धा यवतमाळ नांदेडचा जो आहे तो रेल्वे ट्रॅक आहे आणि या रेल्वे ट्रॅकच्या साईडला ही नाली जी आहे ती खणलेली आहे. आता ही जी नाली आहे साधारणतः दीड फूट जी आहे तर ते दीड फूट खोल आहे, आपण बघू शकतो. आणि ही नाली जी आहे मित्रांनो, तर हे टेस्टिंग आहे किंवा काय आणखीन काय आहे, कारण हे साधारणतः साडेचार मीटर एवढी ही लांब आहे. तर ह्या ट्रॅकवरती आपण बघू शकतो की अशा पद्धतीनं हे वर्धा यवतमाळ नांदेड दिग्रसचा हा ट्रॅक आहे. तर यावरती नवीन नवीन कामं जे अपडेट आहेत ते आपल्यापर्यंत मित्रांनो पोहोचत असतो. समोर देखील आहे, तिथे सिमेंट पण त्यामध्ये टाकलेलं आहे, ते पण आपण बघूया. तर मित्रांनो, हे आपण बघू शकतो की तिथून साधारणतः शंभर मीटर डिस्टन्सवरती पुन्हा दुसरी जी नाली आहे तर ही खोदलेली आहे. आता हे ट्रॅकचं जे आहे तर ट्रॅकच्या मेजरमेंटनुसार ही कदाचित सॉईल तपासणी पण असू शकते, कारण रेल्वेचं काम हे फार छान असं असतं, ज्यामध्ये टेक्निकल बाबी ह्या नेहमीच तपासल्या जातात. समोर तुम्हाला सिमेंट टाकलेला आहे ते पण मी दाखवतो मित्रांनो. यानंतर मित्रांनो आपण तिसऱ्या नालीपाशी जातो आहोत आणि इथे आपण बघू शकतो की थोडं यांनी कॉन्क्रीट टाकलेलं आहे. म्हणजे ही तपासणी झाल्यानंतर आता पिचिंग कशा पद्धतीनं झालेलं आहे ते पिचिंग तपासण्याचंही हे कदाचित असू शकतं, परंतु यामध्ये जे आहे ते काल कॉन्क्रीट टाकल्यामुळं याचा आपण मित्रांनो अंदाज लावू शकत नाही. आपण इकडे या साईडला बघू शकतो की इथे आपल्याला हा ट्रॅक दिसतो आहे, परंतु हे नेमकं कशासाठी खोदलं आपल्याला मित्रांनो, आपले रील्स आणि व्हिडिओ जर आवडत असेल, ब्लॉग आवडत असेल तर आपल्या चॅनलला फॉलो, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. भेटूया अशाच एखाद्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये.